कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धर्म संस्कृती जोपासणारे व्यासपीठ म्हणजेच पुराण. ॲडव्होकेट राजासाहेब पाटील. मुरुम, तारीख अठ्ठावीस. येथील ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रेनिमित्त हुबळी मठाचे मठाधिपती राजशेखर शिवाचार्य यांच्या मधुर वाणीने श्रावण मासात श्रीशैल मल्लिकार्जुन व शिवयोगी सिद्धरामेश्वर महात्मे विषयावर पुराणाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी उमरगा पंचायत समिती माजी सभापती ॲडव्होकेट राजेसाहेब पाटील यांनी मंदिर व पुराणस्थळी सदिच्छा भेट घेऊन श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुनाचे दर्शन घेतला. या प्रसंगी बोलताना पाटील म्हणाले, श्रावण मास म्हणजे पवित्र महिना. या पवित्र महिन्यात मनाचे शुद्धीकरण आणि समाजामध्ये चांगल्या विचाराचे अनुकरण व्हावे यासाठी धर्म संस्कृती जोपासण्याचं कार्य या पुराणाच्या माध्यमातून केलं जातं. धर्म संस्कृती जोपासण्याचं व्यासपीठ म्हणजेच पुराण असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केला.
आत्ता ज्यांच्याकडून आमचा सन्मान करण्यात आलं ते महायोगी सिद्धरामेश्वर यांचं चरित्र पुराणाच्या माध्यमातून आपल्याला जे गेल्या पाच सहा दिवसापासून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत ते हुबळी मठाचे मठाधिपती पूज्य राजशेखर महास्वामीजी, शिवाचार्य महास्वामीजी यांनाही नतमस्तक होऊन त्यांचे सहकारी या ठिकाणी कपिलेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीने पूर्वी गुरुकाका गुरप्पा भोसले साहेब त्यांचे सर्व सहकारी खूप करायचे, अण्णा सगळेच होते. आता वयामानानं ते थकत गेले, नवीन पिढी हातात हे कारोबार घेऊन करू लागले आणि वरच्यावर आपण वर्षाला बघतोय की अतिशय सुंदर असे एकापेक्षा एक कार्यक्रम होत चालले, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल आपला आभार मानतो. आणि आवर्जून या ठिकाणी एक त्यांचं कौतुक करावं असं वाटतंय की आपण पाहतोय महाराज की दिवसांदिवस संस्काराची कमी होत चालली. मोठे काय आहेत, लहान काय आहेत, त्यांचा आदर करावं, आपण कसं वागावं, हे संस्कार कमी होत चालले आणि त्याला कारणीभूत आपणच करतोय. आता अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून जे पुराण आहे किंवा संस्कार आहे ते कुठल्या ना कुठल्या माध्यमातून करायचा प्रयत्न यांच्या माध्यमातून होत असते, महाराज महास्वामीजींच्या माध्यमातून.
आणि हेच संस्कार आपल्या घरामध्ये घडत असतात. आपली जी पुढची पिढी आहे, जर त्याला कोणी सांगणारच नसेल तर त्याला कळणार कसं आहे? आणि अशा माध्यमातून हे होतंय, हे अतिशय कौतुकस्पद आहे आणि कितीही कौतुक केलं तरी कमी आहे. आणि म्हणून अशा कार्यक्रम, आता श्रावण महिना पवित्र महिना, पवित्र महिना याचा अर्थ काय आहे की प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक मनामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये आपण पाहतो की तिथं देवभूमीचे स्वरूप येतात. सकाळी लवकर उठणं, आंघोळ करणं, रांगोळी घालणं, देवाची पूजा अर्चना करणं, उदबत्ती लावणं, आरती करणं, हे जे एक माहोल तयार होत आहे, त्या माहोलाच्या बघण्यामध्ये जर तुम्ही पाहिलात तर हे माहोल एक देवभूमीचं स्वरूप या ठिकाणी निर्माण होत आहे आणि त्यामुळे आपण याला पवित्र महिना म्हणतो. आणि अशा पवित्र महिन्यामध्ये हे कार्यक्रम आपण घडवून आणता, आमच्यासारख्यांनाही दोन शब्द बोलायची संधी देता, आमचं मान सन्मान करताय, त्याबद्दल आपलं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही जे काम करता, तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी आमच्यासारख्यांची गरज पडते, आपण हक्कानं आम्हाला हाक मारावं, आमच्याकडनं मदत घ्यावं, काय आम्हाला करा म्हणता, सेवा करा म्हणता, तेही आम्ही करायला तयार आहे. एवढं या ठिकाणी मांडून आपल्या याच्यामध्ये विघ्न न आणता हे कार्यक्रम पुढे चालावं, कारण त्यांच्या मधुर वाणीनं आतापर्यंत जे ऐकत बसलो, अतिशय चांगलं त्यांचं हे आहे म्हणजे, हा, आणि लोकांचं एक उत्साह आहे, त्यामुळे आपल्याला विघ्न न आणता आपली परवानगी घेऊन आपल्या सगळ्यांचं हे करून धन्यवाद करतो. आभार.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.